मंडळी, ज्योतिषशास्त्रात शुक्रग्रहाला भौतिक सुख, आलिशान जीवनशैली, वैवाहिक सुख, भोग विलास, कला, प्रतिभा, सौंदर्य, रोमांस, कामवासनाचा दाता मानले जाते. तसेच शुक्रग्रहाची महादशा ही 20 वर्षांची असते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शुक्रदेव अशुभ स्थितीमध्ये असतील तर त्या व्यक्तीला वैवाहिक सुख प्राप्त होत नाही. तसेच व्यक्ती सुख साधनांपासून वंचित राहतो. त्याचवेळी व्यक्तीला भौतिक सुखांचा अभाव असतो. तसेच व्यक्तीच्या जीवनात गरिबी येते. आणि जर शुक्रग्रह कुंडलीत शुभ स्थानावर असेल तर व्यक्तीला जीवनात विलासिता मिळते. तसेच त्याला सर्व भौतिक सुखे मिळतात. त्याचवेळी व्यक्तीला वैवाहिक जीवनातील सर्व सुखे मिळतात. तर जाणून घेऊयात शुक्राच्या महादशेचे जीवनात होणारे परिणाम काय असतात. मंडळी, ज्योतिषशास्त्राच्या म्हणण्याप्रमाणे शुक्रग्रहाची महादशा सुमारे 20 वर्षे टिकते. शुक्राच्या महादशामध्ये असलेल्या व्यक्तीच्या बाबतीत अशा स्थितीत शुक्र उच्च स्थानात असेल तर शुक्र अपार लाभ देतो आणि मात्र जर दुसरीकडे शुक्र नीच स्थितीत असेल तर त्याचे अशुभ परिणाम भोगावे लागतात. श्रेष्ठ शुक्र महादशेदरम्यान त्या राशीला आर्थिक लाभ देतो आणि त्यांचे जीवन रोमांसाने भरून टाकतो. दुसरीकडे नीच शुक्र व्यक्तीला गरिबी, उपासमार आणि संघर्षाने भरलेले जीवन देते. मंडळी, जर शुक्राची महादशा नीच स्थितीत असेल तर अशा लोकांना शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक समस्यांना तोंड द्यावे लागते. या लोकांचे जीवन अनेक अभाव आणि कमतरतांनी भरलेले असल्याचे पाहायला मिळते. या लोकांना मूत्रपिंड किंवा डोळ्यांशी संबंधित समस्या देखील सहन कराव्या लागतात आणि महिलांना वारंवार गर्भपात होण्याची समस्या देखील असते. आणि यासाठी ज्योतिषशास्त्राने शुक्राची स्थिती सुधारण्यासाठी काही उपाय सांगितले आहेत. जसे की शुक्रवारी माता लक्ष्मीची पूजा करून मुलींना खीर खाऊ घालावी. दररोज 108 वेळा शुम शुक्राय नमः किंवा शुम शुक्राय नमः असा जप केल्याने शुक्रदेवही प्रसन्न होतात. दूध, दही, तूप, कापूर इत्यादी गरीब व्यक्ती किंवा ब्राह्मण व्यक्तीला दान करा. दर शुक्रवारी मुंग्यांना पीठ आणि साखर देखील खाऊ घालावी. आणि मंडळी, जर शुक्राची महादशा ही 20 वर्ष टिकते आणि ज्यांच्या कुंडलीत शुक्र शुभ स्थानात असतो, शुक्राची महादशा त्यांना अपार संपत्ती, वैभव, ऐश्वर, प्रेम, प्रणय प्रदान करते. ही व्यक्ती राजासारखे विलासी जीवन जगते. इतकंच नाही तर त्यांचे प्रेम जीवनही खूप छान राहते. जीवनात प्रेम नेहमीच टिकते, म्हणजेच त्यांचे आयुष्य सुख, समृद्धी, प्रेम आणि ऐशो आरामात व्यतीत होते. मंडळी, शुक्राच्या महादशेचे अशुभ परिणाम टाळण्यासाठी काही उपाय करावेत. शुक्र दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी काही उपाय खूप प्रभावी ठरतील. यासोबतच माता लक्ष्मीच्या कृपेने जीवनात सुख समृद्धी येते. शुक्र ग्रहाला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी उपवास करावा. यासाठी लवकर आंघोळ करून पांढरे कपडे परिधान करावेत. माता लक्ष्मीची पूजा करावी. शुक्रदेवाच्या बीजमंत्रांचा जप शुम शुक्राय नमः याचा जप करावा.
शुक्रवारी लक्ष्मीची पूजा अवश्य करावी. मंडळी, शुक्राच्या भ्रमणामुळे आर्थिक लाभ आणि समृद्धी मिळते. जातकाला भरपूर आराम, सुविधा, नवीन कपडे, चैनीच्या वस्तू, परफ्यूम इत्यादींचा आनंद मिळतो. Shukra grah समाजात चांगले नाव आणि प्रसिद्धी देतो. आर्थिक लाभासोबतच वैयक्तिक जीवनात इच्छांची तीव्रता देखील अनुभवता येते. हे संक्रमण नवीन नातेसंबंध आणते आणि विद्यमान नात्यांमध्ये प्रेमसंबंध देखील आणते. हे तुमच्या वैवाहिक जीवनात प्रेम आणि उत्कटता परत आणते. त्या व्यक्तीला कलात्मकतेची आवड असते आणि ती ललित कला इत्यादी सर्जनशील क्रियाकलापांमध्ये रस घेते. या काळात खूप आनंद आणि भोग असतो. मंडळी, जर शुक्राच्या महादशामध्ये सूर्याची अंतर्दशाचा प्रभाव काय असतो? सूर्य आणि शुक्र यांच्यातील संबंध अनौपचारिक आहेत, म्हणून सूर्य कसा तरी शुक्राच्या सकारात्मक प्रभावांना वाढवतो. पैशाच्या बाबतीत थोडी प्रगती होईल, पण आयुष्यात काही आव्हाने कायम राहतील. कुटुंबातील सदस्यांशी आणि जोडीदाराशी वाद होतील. ही अशी वेळ आहे जेव्हा केवळ प्रामाणिक प्रयत्नांनी चांगले परिणाम मिळू शकतात. काही शत्रू किंवा विरोधक तुम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करू शकतात. याशिवाय तुम्हाला आधाराची कमतरता देखील जाणवते. ही स्थिती विशेषतः तुमचे डोळे, डोके, पोट आणि हृदयावर परिणाम करते. जेव्हा शुक्राची महादशा असेल तेव्हा चंद्राच्या अंतर्दशेचा प्रभाव काय असतो? जेव्हा दशामध्ये या दोन जलयुक्त स्त्री शक्ती एकमेकांशी भिडतात तेव्हा स्थानिकांना संगीत, फुले, सुगंध, ललित कला इत्यादी कलात्मक गोष्टी आणि सौंदर्याची आवड निर्माण होते. हे दोन्ही ग्रह कोमल, स्त्रीलिंगी आणि फायदेशीर आहेत. अचूक परिणाम मासिक ते Kundali नुसार बदलतात. जास्त नम्र ऊर्जा करिअरच्या बाबतीत समस्या निर्माण करते. कौटुंबिक बाबींमध्ये काही समस्या कायम राहतात. माणसाला नीतिमत्तेचा मार्ग अवलंबावा लागतो. अध्यात्माकडे कल मदत करतो. शुक्राची महादशामध्ये जर मंगळाची अंतर्दशेचा प्रभाव काय असतो? या काळात रक्ताशी संबंधित काही समस्या अनेक वेळा उद्भवतात. तुम्ही आक्रमक आणि सूडबुद्धी दाखवता. ज्योतिषांच्या मते कामात काही अडथळे येऊ शकतात, म्हणून तुम्ही तुमच्या वर्तनावर नियंत्रण ठेवण्यासाठी काम केले पाहिजे. ताप, सर्दी, रक्त संसर्ग, आम्लता इत्यादी आरोग्य समस्या देखील कायम राहू शकतात. तथापि या काळात स्थानिक लोक भरपूर संपत्ती, दागिने, आलिशान कपडे इत्यादी वस्तू आकर्षित करतात. जर तुम्ही जमीन, तांबे किंवा सोन्याशी संबंधित व्यवसाय करत असाल तर या काळात मोठा नफा होण्याची शक्यता आहे. एकंदरीत ही दशा जातकांसाठी मिश्र परिणाम घेऊन येते. त्यानंतरची दशा आहे की शुक्राच्या महादशेमध्ये राहूची अंतर्दशेचा प्रभाव काय असतो? हा काळ मुलांकडून आणि नातेवाईकांकडून चांगल्या बातम्या घेऊन येतो. तथापि आग, रसायने किंवा विषारी पदार्थांच्या बाबतीत जातकाने सावधगिरी बाळगली पाहिजे. या काळात औषधामुळे होणारे काही संक्रमण देखील शक्य आहे. या काळात तुम्ही शत्रूंना पराभूत करण्यास सक्षम आहात. राहूचा नकारात्मक प्रभाव शुक्राच्या फायदेशीर पैलूंवर काही प्रमाणात पडदा टाकतो, म्हणून या काळात काही आव्हाने आणि अडचणी कायम राहतात.
कामाच्या ठिकाणी वरिष्ठांच्या कृपेपासून वंचित राहू शकते आणि कधीकधी पद आणि पैसा गमावू शकते. नात्यांमध्ये काही कटुता आणि गैरसमजही कायम राहतात. शुक्राच्या महादशेवर गुरुच्या अंतर्दशेचा प्रभाव काय असतो? गुरु आणि शुक्र यांच्यातील संबंध अशुभ असला तरी हे दोन्ही ग्रह शुभ आहेत. खरं तर वैदिक ज्योतिषशास्त्रात गुरु ग्रहाला सर्वात फायदेशीर ग्रह मानले जाते. शुक्र ग्रहाच्या विरोधाभासाखाली गुरु ग्रह विस्ताराचा व्यवहार करतो. शुक्र ग्रह जे देतो ते गुरु ग्रह वाढवतो. या काळात जातकाला चांगला व्यावसायिक दर्जा, भौतिक सुखसोयी आणि कौटुंबिक बाबींमध्ये आनंद मिळतो. या दशादरम्यान अध्यात्माकडे काही प्रमाणात कल जाणवतो. त्या व्यक्तीला त्याच्या सामाजिक वर्तुळात खूप ओळख आणि प्रसिद्धी मिळते. गुरुग्रह एखाद्याचे ज्ञान आणि बुद्धिमत्ता देखील वाढवतो. जोडीदार आणि मुलांसोबत आनंदाने वेळ घालवा आणि करिअरमध्ये प्रगती पहा. जेव्हा Shukrachi mahadasha असते तेव्हा शनीची अंतर्दशेचा प्रभाव काय असतो? शनी हा अशुभ ग्रह आहे तर शुक्र हा शुभ ग्रह. दोन्ही ग्रह एकमेकांचे मित्र असल्याने शनीचा नकारात्मक प्रभाव काही प्रमाणात कमी होतो. या दशाचे निकाल सरासरी आहेत, तर जातकांच्या वैवाहिक जीवनात वाद होण्याची शक्यता असते. या काळात जातकांना भरपूर आराम आणि विलासता मिळते. करिअर आणि सामाजिक जीवनातील अडथळ्यांमुळे जीवनात काही अडचणी येऊ शकतात. वाढत्या खर्चामुळे आरोग्य समस्या आणि आर्थिक अस्थिरता देखील कायम राहते. सकारात्मक बाब म्हणजे या काळात धार्मिक प्रवृत्ती वाढल्याचे दिसून येते. हा काळ कठोर परिश्रमाचा आहे. जर तुम्ही गंभीर प्रयत्न केले तर त्याचे परिणाम काहीतरी सकारात्मक असतील. शुक्राच्या महादशेचा बुधाच्या अंतर्दशेचा प्रभाव काय असतो? शुक्र आणि बुध हे एकमेकांचे मित्र आहेत. शिवाय दोन्ही ग्रह निसर्गात फायदेशीर आहेत. जर ही दशा दुःखमुक्त असेल तर ती व्यक्ती मुलांसह आरामदायी आणि आनंदी जीवन जगते. आनंद सर्व बाबतीत अनुभवता येतो. बुध ग्रह विरोधकांना त्रास देण्यासाठी आणि प्रसिद्धी मिळवण्यासाठी योग्य प्रमाणात बुद्धिमत्ता प्रदान करते. वादविवाद, कला, कविता, लेखन किंवा चित्रकला यासारख्या सर्जनशील स्पर्धांमध्ये भाग घेणाऱ्यांसाठी हा एक उत्तम काळ आहे. स्थानिक लोक मित्र आणि कुटुंबासह समाधानी जीवन जगतात. जोडीदार आणि कुटुंबातील इतर सदस्यांसोबतचे संबंध देखील स्थिर आणि आनंदी राहतात. तुम्ही नातेसंबंधांमध्ये अधिक प्रामाणिक व्हाल. जर शुक्राच्या महादशेमध्ये केतूचे अंतर्दशेचा प्रभाव काय असतो? वैदिक ज्योतिषशास्त्रात केतू हा एक अशुभ ग्रह आहे, म्हणून तो येथे शुक्राच्या सकारात्मक प्रभावांना कमकुवत करतो. व्यक्तींना नातेसंबंधांमध्ये कटुता वाढते. या काळात मानसिक शांतीचा अभाव देखील कायम राहतो. अनेक अडथळे तुम्हाला यशाकडे जाण्यापासून रोखतात. विशेषतः करिअरमध्ये जातकाला कामाच्या ठिकाणी आपले पद गमवावे लागू शकते किंवा काही नुकसान सहन करावे लागू शकते. या काळात काही नको असलेले प्रवासही घडतात. तुमचे शत्रू तुमच्याशीही तसेच वागण्याचा प्रयत्न करतात, म्हणून तुम्ही खूप सावधगिरी बाळगली पाहिजे.